भिवंडी तालुक्यातील खालिंग बु गावची उपसरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. या उपसरपंच पदाच्या निवडणुकीत सुप्रिया संदीप शेलार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सुप्रिया संदीप शेलार यांची बिनविरोध निवड होता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यावेळी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, त्यासोबतच शिवसेनेचे तालुका प्रमुख भरत शेलार समेत गावातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर मोठ्या संख्येने नवनिर्वाचित उपसरपंच सुप्रिया संदीप शेलार यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. शुभेच्छा देण्याबरोबरच गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक विकास कामे प्रगतीपथावर असून अनेक विकास कामे मार्गी लागण्याची मनोगत देखील यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले आहे. विशेष म्हणजे येणाऱ्या काळामध्ये गावाच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल असे मनोगत यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच सुप्रिया संदीप शेलार यांनी व्यक्त केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील ग्रामस्थांनी उपस्थित राहून नवनिर्वाचित सरपंच सुप्रिया संदीप शेलार यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
सरपंच अ, राजाराम दादा शेलार यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत खालिंग बुद्रुक अ, उपसरपंच ह्या पदाकरता निवडणूक लागली होती. निवडणुकीमध्ये अ, एकच फॉर्म आले असता अध्यक्ष गावचे कणखर सरपंच यांच्या यांनी ए, त्यांचं नाव बिनविरोध म्हणून डिक्लेअर केलं आणि आज अ, सर उपसरपंच ह्या पदी सुप्रिया संदीप शेलार ह्या आज विराजमान झाल्या. सर्वप्रथम ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि त्यांना शुभेच्छा देण्याकरता आज अ, भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार आदरणीय आमदार शांताराम मोरे साहेब हे इकडे उपस्थित झालेत. आमदार साहेबांचं विशेष या खालिंग गाव ग्रामपंचायतमध्ये लक्ष आहेत. अनेक विकास कामं त्यांच्या नेतृत्वाखाली इकडे चालू आहेत. अ, रस्त्यांची कामे असू द्यात, पेवर ब्लॉकची कामे असू द्यात, अ, साधारण अ, गेल्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये आणि आताच्याही टर्ममध्ये साधारण एक करोडच्या पलीकडे त्यांनी ह्या गावाला निधी दिलेले आहे. या जिल्हा परिषद अ, गटामध्ये खास करून आज अ, आमदार साहेबांना मलाही सांगायला आणि ग्रामस्थांच्या वतीने मला गर्व वाटेल की संपूर्ण जिल्हा परिषद अ, गटामध्ये अ, ल- विधानसभेच्या ज्यावेळी निवडणूक लागल्या आणि आ- लो- आप- बे- विधा भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार ज्यावेळी अ, निवडणुकीला सामोरे जात असताना सर्वात लीड कोणी दिला असेल तर ह्या ग्रामपंचायत खालिंग बुद्रुकने दिला आणि त्यांनी जे पेरलंय ते जिकडे उगवलं मतामध्ये आणि संपूर्ण ग्रामस्थ त्यांच्यावर भरभरून प्रेम करतात हे त्यांनी त्या मतपेटीमध्ये बघितलेत. सातत्याने विकास कामं करत असतात. आम्ही कुठलेही सरपंच, ग्रामपंचायत बॉडी किंवा अ, दुसरे कुठल्याही जाती धर्मातले अनेक लोक त्यांच्याकडे कोणी गेलं, कुठल्याच प्रकारचा पक्षपात, मतभेद, राजकीय दृष्टिकोन न ठेवता सातत्याने विकास कामं करत असतात. त्यांचा विकासावरच फोकस आहे. राजकारणाची व्याख्या जशी बाबा समाजकारण ऐंशी टक्के आणि वीस टक्के राजकारण करणारे एकमेव या ग्रा जिल्हा अ, भिवंडी ग्रामीणला आमदार लाभलेले आहेत. मी आमदार साहेब आपलं अ, आजच्या या उपसरपंचाच्या निवडीबद्दल आपण वेळात वेळ काढून आल्याबद्दल आपले ग्रामस्थांच्या वतीने मनोपूर्वक आभार मानतो आणि आपल्याकडनं अपेक्षा मानतो की आम्हाला एक अ, पन्नास लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून द्या जेणेकरून या ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर जसे आता हसले तसे विकासाच्या माध्यमातून हसू दिसेल. आपण देताच आणि द्याल अशी मी आपणास अपे आपल्याकडून अपेक्षा ठेवतोय. आणि पुन्हा एकदा आज या उपसरपंच पदी बिनविरोध विराजमान झालेला सुप्रिया संदीप शेलार आणि त्यांचे न- सहकारी सरपंचाच्या नेतृत्वामध्ये चालणारे बॉडी सरपंच राजाराम दादा असतील, श- व माजी उपसरपंच विद्यमान सदस्य शर्वरी शेलार असेल, अम, व माजी उपसरपंच राकेश शेलार विद्यमान सदस्य असतील, प्रभावती अम, जाधव विद्यमान अम, सदस्य असतील, हे त्यांचे सर्व सहकारी टीम, या सगळ्यांच्या टीमच्या सहकार्यातनं त्यांच्या आज उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्यामुळे सर्वांचेच ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा आभार अभिनंदन करतोय आणि त्यांच्याकडनं विकास कामं होतील, या गावाला अ, काहीतरी त्यांच्याकडनं देणं लागतं, या पदावर विराजमान झाल्यामुळे त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतोय आणि पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतोय आणि धन्यवाद.
आज अ, खालिंगगावच्या उपसरपंच सुप्रियाताई शेलार बिनविरोध या ठिकाणी निवडणूक झालेली आहे. अ, आणि खालिंगगाव अ, हा पहिल्यापासून एकत्रित अ, ग्रामपंचायतमध्ये काम करत आहे आणि मागेही आपले सरपंच राजारामजी यांचं शेलार यांचं अ, सरपंचपदी जेव्हा निवड झाली तेव्हाही या ठिकाणी आपण येऊन त्यांचा अ, सत्कार अ, वगैरे केला होता. आणि आज सुप्रियाताई या ठिकाणी उपसरपंच म्हणून बसलेला आहे, त्यांनाही अ, मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि अ, चांगल्या प्रकारे ग्रामपंचायतचं काम या ठिकाणी चालू आहे. अ, ही सर्व मंडळी म्हणजे भरत शेलार असतील, दादा असतील, यांच्या माध्यमातून ही ग्रामपंचायत चांगल्या प्रकारे काम करत आहे. अ, शुभेच्छा देताना मी हे सांगेल की चांगलं काम करा. पुन्हा एकदा आपल्याला अ, या ग्रामपंचायतवर सर्व ग्रामस्थांनी अ, आपल्याला निवडून द्यावं. आपण खूप चांगलं काम करत आहात. सर्व सरपंच, सदस्य आणि सर्व ग्रामपंचायतचे सर्व अ, या ठिकाणी ग्राम सदस्य चांगले काम करत आहेत आणि पूर्ण गाव त्यांच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. चांगलं काम करा. धन्यवाद.
मी सौ सुप्रिया संदीप शेलार. मी इथले जमलेल्या सर्व ग्रामस्थांचं पहिले आभार मानते. मी उप उपसरपंच निवडणूक बिनविरोध झाल्याबद्दल मी सर्वांचे ग्रामस्थांचे आणि माझे सदस्य बॉडी आणि माझे दादा राजादादा सरपंच त्यांचे पण मी आभार मानते. तसेच भरत भाऊ, अविनाश भाऊ आणि अंतू बाबा आणि तसे माझे मिस्टर यांच्या सपोर्टने आज उपसरपंच विरुद्ध झाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
अ, भिवंडी अ, ग्रामीणचे आमदार माननीय श्री शांताराम मोरे साहेब, अ, उपस्थित अ, सरपंच श्री राजाराम शेलार श्री राजाराम शेलार यांच्या माध्यमातून आज अ, कणखर अशी ग्रामपंचायतचे सदस्य आणि बॉडी आपल्याला लाभलेली आहे. वेळोवेळी आतापर्यंत त्यांनी अ, गावाच्या विकासासाठी काम केलेलं आहे आणि कुठलेही रस्ते असू दे, पाण्याची स्कीम असू दे, कुठल्याही कामासाठी ते धावपळ करत असतात आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे की आपले अ, लाडके आमदार साहेब मोरे साहेब आपल्याला नेहमी त्याच्यामध्ये सपोर्ट करत असतात आणि प्रत्येक वर्षी अ, भरपूर असा निधी देत असतात आणि त्याचं परिवर्तन जसं भरत शेठ यांनी सांगितलं त्याप्रमाणे मतांमध्ये देखील दिसलेलं आहे. अ, जसे अ, खालिंग गावाच्या खालिंगगाव अ, आमदारांसाठी लाडके आहे, तसेच पूर्ण खालिंग गावासाठी आमदार हे लाडके आहेत आणि नेहमीच आम्ही त्यांचा सपोर्ट करत राहू. तसेच आमच्या आम्हाला त्यांचे आशीर्वाद नेहमीच लाभत राहील. आजच्या या उपसरपंच पदाच्या निवडणुकीसाठी आमदार साहेबांनी वेळेत वेळ काढून इथे आले, त्यासाठी त्यांना मी प्रथम धन्यवाद देतो ग्रामस्थांच्या वतीने. तसेच अ, माझे भाऊ श्री संदीप अ, शेलार यांच्या मिसेस श्री सुप्रिया अ, संदीप शेलार यांची आज अ, उपसरपंचपदी निवड झालेली आहे, बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्यासाठी मी त्यांना अ, पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो व धन्यवाद, सर्वांना धन्यवाद.
आज अ, ग्रामपंचायत खालिंगच्या वतीने आपण सर्व इथे उपसरपंच पदासाठी जमलेलो आहोत. आज माझ्या जाऊबाई माधुरी शेलार या निवडून आल्याबद्दल मी त्यांचं अ, खूप खूप अभिनंदन करते. आमच्या कुटुंबाच्या वतीने तसेच अ, पूर्ण ग्रामस्थांचे आणि उपस्थित सभासदांचे, सरपंचांचे, अ, आमदार साहेबांचे, सर्वांचे आभार मानते की त्यांनी इथे उपस्थित होऊन माझ्या जाऊबाईला शुभेच्छा दिल्या. ती नक्कीच अ, चांगल्या प्रगती करण्याचा प्रयत्न करेल. हे सुप्रिया, तू उंच भरारी आहे, तुला देवाची साथ. असाच होत राहू दे तुझ्यावर रोज शुभेच्छांचा वर्षाव. असाच होत राहू दे तुझ्यावर रोज शुभेच्छांचा वर्षाव. Thank you.